31stचं काउंटडाऊन सुरू झालंय. अवघ्या काही तासांमध्ये जुन्या वर्षाला निरोप देऊन आपण सगळे नव्या वर्षात प्रवेश करू. सगळे लोक नव्या वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. क्रिसमस आणि नवीन वर्षांच्या सुट्ट्यांमुळे देशभरातील पर्यटन स्थळं गजबजलेली दिसत आहेत. सगळीकडे रेस्टॉरंट, हॉटेल, पब आणि बार फुल झाल्याचं पाहायला मिळतंय. हा क्षण जपण्यासाठी लोक आपापल्या पद्धतीने एन्जॉय करण्याचा प्रयत्न करतायत. राज्यभरात फक्त तरुणच नाही तर मोठेही तितकेच उत्साही दिसून येत आहेत. तर दुसरीकडे या उत्साहाला गालबोट लागू नये म्हणून पोलीस आणि प्रशासन आपापल्या पद्धतीने सज्ज आहेत. काही अनुचित प्रकार होऊ नये, हुल्लडबाजांवर नियंत्रण राहावं यासाठी पोलिसांनी आणि प्रशासनाने राज्यभरात कंबर कसली आहे. प्रशासन आणि पोलिसांकडून राज्यभरात कुठल्या पद्धतीनं नियंत्रण ठेवण्यात येणार आहे, आपण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी जसे सगळे लोक तयार आहेत, त्यापेक्षा जास्त पोलीस आणि प्रशासन तयार आहे. देशभरात नवीन वर्षाचा उत्सव साजरा केला जाईल. आनंदाच्या भरात रंगाचा बेरंग होऊ नये यासाठी राज्यभरात पोलीस बंदोबस्त असणार आहे. कुठल्याही नियमांचं उल्लंघन होऊ नये यासाठी पोलीस प्रयत्नशील असतील. मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरात पब्स आणि बार यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे या दोन ठिकाणी पोलिसांना जास्त लक्ष पुरवावं लागतं. या ठिकाणचे अनेक पर्यटन स्थळं पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. मुंबईत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी तुफान गर्दी उसळली आहे, तर गेटवे ऑफ इंडियासारख्या ठिकाणीही मोठ्या संख्येने पर्यटक गर्दी करताना दिसत आहेत. गेटवेवर बोट पकडण्यासाठी पर्यटकांनी रांगा लावल्याचं चित्र दिसतंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मुंबई पोलिसांकडून बंदोबस्ताचं नियोजन करण्यात आलंय. नागरिकांना नवीन वर्ष आगमन सुरक्षित आणि निर्विघ्नपणे साजरा करता यावं यासाठी मुंबई पोलीस दलाकडून वाहतूक विभागासह 8 अप्पर पोलीस आयुक्त, 29 पोलीस उपायुक्त, 53 सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्यासोबतच 2184 पोलीस अधिकारी आणि 12,048 पोलीस अंमलदार असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. महत्त्वाच्या ठिकाणी SRPF, platoon, QRT team, home guards अशा चोख पोलीस बंदोबस्ताचं आयोजनही करण्यात आलंय. आता नवीन वर्ष म्हटलं तर त्यात पुणे तरी कसं मागं राहणार, यासाठी पुण्यातही पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तगडा बंदोबस्त ठेवलाय. 31 तारखेला शहरात 3000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच 700 वाहतूक पोलीस कर्मचारीही तैनात असणार आहेत. तर शहरातील 23 ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवण्यात येणार आहे. CCTV कॅमेऱ्याचं लाईव्ह मॉनिटरिंगही केलं जाणार आहे. आजच्या दिवशी पहाटे 5 पर्यंत मद्य विक्रीची परवानगी देण्यात आली आहे. यामुळे पोलिसांपुढे तळीरामांना आवरणं हे मोठं आव्हान असणार आहे. लोणावळ्यात नवीन वर्षासाठी हजारो लोक दाखल होतात. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी लोणावळ्यातले सगळे हॉटेल्स हाऊसफुल झालेत. यामुळे सार्वजनिक ठिकाणी धांगडधिंगा, हुल्लडबाजी, गैरवर्तन, मद्यप्राशन करून वाहने चालवणाऱ्या तळीरामांवर कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा लोणावळा ग्रामीण पोलिसांनी दिलाय. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयानेही बंदोबस्ताची योजना बनवली आहे. नवीन वर्षानिमित्त धार्मिक स्थळं, मंदिरं, मशिदी, लॉन्स, हॉटेल्स आणि लॉजेस सार्वजनिक ठिकाणी विशेष गस्त घालण्यात येणार आहे. महत्त्वाच्या ठिकाणी नाकाबंदी आणि वाहनांची तपासणी करून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे.
रात्रीच्या वेळी दारू पिऊन वाहनं चालवणारे, भरधाव वाहनं चालवणारे आणि सार्वजनिक ठिकाणी धिंगाणा घालणाऱ्यांवर जास्त लक्ष ठेवलं जाईल. अनेक तरुण नवीन वर्ष साजरं करण्यासाठी गड किल्ल्यांचं ऑप्शन निवडतात, पण वनक्षेत्रात तसंच गड किल्ल्यांवर गैरप्रकार थांबवण्यासाठी वन विभाग, पुरातत्व खातं सज्ज झाले. राजगड, तोरणा अशा अनेक किल्ल्यांवर पर्यटकांना मुक्कामाला बंदी करण्यात आली. गडावर कोणताही गैरप्रकार होणार नाही यासाठी पुरातत्व विभागाने गार्ड्स तैनात केलेत. तिथंही पोलिसांची बारीक नजर असणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक पर्यटक कोकणात जातात. समुद्र हे इथलं मुख्य आकर्षण. त्यामुळं कोकणात सर्व हॉटेल्स आणि पब बुक्स आहेत. कोकणात अनेक ठिकाणी लेट नाईट पार्ट्या, डान्स, डीजे आणि फायर शोचं आयोजन करण्यात आले. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटकांचा प्लॅनिंग डीजे आणि पार्टीमधून थिरकण्याचा मूड आहे. पर्यटकांनी खास करून समुद्र किनाऱ्यांना विशेष पसंती दिली आहे. यामुळे समुद्र किनाऱ्यांवर रंगणाऱ्या पार्ट्या आणि पर्यटकांकडे पोलिसांचं जास्त लक्ष असणार आहे. दुसरीकडे पोलिसांना राज्यभरात ड्रग्जवर नियंत्रण ठेवावं लागणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने ड्रग्ज विकले जातात. पानटपरी आणि ड्रग विक्रेते हे छुप्या पद्धतीने ड्रग्ज विकण्याचा प्रयत्न करतात. यावर पोलीस नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आधीच देशभरात अनेक ठिकाणी छापेमारी करून ड्रग्जचे छोटे मोठे साठे जप्त करण्यात आले. यामुळे या प्रकरणी जर कोणी सापडलं तर पोलिसी खाक्या बसणार हे नक्की. यामुळे तुम्ही सेलिब्रेशन करण्यासाठी जर नियमाबाहेर जाणार असाल तर आताच सावध व्हा, कारण 31stची तयारी तुमच्यापेक्षा जास्त प्रशासन आणि पोलिसांनी केली आहे. यामुळे तुम्हीही नवीन वर्षाच्या स्वागताला कुठे बाहेर जाणार असाल तर काळजी घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.